शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन दादा चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आरग येथे श्री दुर्गामाता दौडीचे आयोजन. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांच्या वतीने दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच घटस्थापना ते विजयादशमीपर्यंत रोज पहाटे सहा वाजता दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आले असून त्यास अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सदरच्या उपक्रमाचे तिसरे वर्ष असून आरग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवभक्त एकत्र येतात व रोज वेगवेगळ्या भागातील मार्गाने दौड निघत असते. या दौडीमध्ये गावातील युवक, युवती, महिला, पुरुष, लहान मुले, मुली, माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होतात. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन दादा चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आरगचे धारकरी रोहित शिवाजी निकम व अनिकेत दिनकर पाटील यांच्या संयोजनातून ही दौड आरगमध्ये पार पडत आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज श्री दुर्गामाता दौड सुरुवात आज प्रारंभ झाला दुर्गामाता श्री दौडला. आज आमचं गेलं तिसरं वर्ष आहे. आज आज नव्याने आणि आम्ही पहाटेचे सुरुवात करून ठीक साडेपाचला आज दुर्गामाता आमची दौड सुरुवात झाली. मेन रोडनं सुरुवात झाली. आपले यल्लमा देवाची आरती करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची नित्यपूजा करून आम्ही सुरुवात केली दौडीला. माझं एवढंच सगळ्यांना आपल्या आरगाव आणि आरगवासींना शिवभक्तांना सांगणं आहे की आपण राजकारण, अर्थकारण, सत्ताकारण, संघटना, प्रांत, जात पात हे सगळं बाजूला ठेवून या आपल्या शिवकार्यात, धर्मकार्यात, आपल्या हिंदुस्थानासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या आई वडील बहिणीसाठी, आपल्या संरक्षणासाठी आपण सर्वजण शिवभक्तांनी या दुर्गामाता पवित्र अशा दुर्गामाता दौडमध्ये आपण सामील व्हावं. आणि अशी आपल्या दुर्गामाता दौडीला आपण सांगता म्हणजे आपल्या दुर्गा दुर्गा दुर्गामाता दौडीला आपण सगळेजण येऊन आपली दुर्गामाता मोठ्या उत्साह साजरा करू. एक बाबा कलियुगाला एक आता आता जी चाललेली परिस्थिती ही खूप वाईट आहे. त्या परिस्थितीला आपले शिवभक्त आणि महिला मंडळ या उपस्थित जर राहिले तर आपली धर्म, आपली हिंदू संस्कृती हे आपली टिकून राहणार आहे. आपण केल्याशिवाय धर्म एकत्र येणार नाही, सगळे हिंदू समाज एकत्र येणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने मी एवढंच सांगेन की सगळेजण दुर्गामाता दौडीस उपस्थित राहावे. आणि गेले आता तीन तारीख, आज तीन तारीख ते बारा तारखेपर्यंत आपली दुर्गामाता दौड असते. दर पहाटे सहाला आमची दुर्गामाता दौड सुरू होती. तरी आपण न घरात बसता प्रत्येक कुटुंबातला एक तरी शिवभक्त आपण दौडीमध्ये सामील व्हावं अशी आमच्या मनापासून शिवभक्तांनी इच्छा आहे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय श्रीराम, भारत माता की, हिंदू धर्म की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.